पर्यटनाची राजधानी असलेल्या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर शहरात पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या अनेक गोष्टी नाही. त्यामुळे मागील 2 वर्षांपासून शहरात ग्लो गार्डन उभारण्याचा विचार सुरू होता. अखेर टीव्ही सेंटर भागातील स्वामी विवेकानंद उद्यानाच्या पाठीमागे 2 एकर जागेवर गार्डन विकसित करण्याचे निश्चित सीएसआर निधीतून नवी दिल्ली येथील बीईसीआयएल कंपनीने पुढाकार घेतल्याची माहिती मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी दिली. लवकरच हे काम सुरू होणार असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले.
प्रशासक जी. श्रीकांत यांनी मागील 8 महिन्यांपासून मुख्य प्रकल्पावर अधिक लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. शहर म्हणून नागरिकांना कोणत्या दर्जाच्या सोयीसुविधा द्यायला हव्यात, पर्यटकांसाठी शहर नंदनवन कसे ठरेल, यावर भर दिला जात आहे. दुबईच्या ग्लो गार्डनमध्ये जगातील अद्वितीय कला, संकल्पना यांचे कौशल्यपूर्ण मिश्रण साकारण्यात आले. या ग्लो पार्कमध्ये लहान मोठी ग्लो इन कार्ड उद्याने विकसित केली आहे. ऊर्जेची बचत करणारे LED दिवे, चमकणारी फॅब्रिकेशनच्या मदतीने हे पार्क उभारले आहे. याच धर्तीवर शहरातील टीव्ही सेंटर येथील स्वामी विवेकानंद उद्यान परिसरात ग्लो गार्डन विकसित केले जाणार आहे. प्रशासक जी. श्रीकांत यांनी सांगितले की ग्लो गार्डनसाठी पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या सीएसआर निधीतून नवी दिल्ली येथील बीईसीआयएल कंपनी ग्लो गार्डन तयार करून देणार आहे. 10 कोटी रुपये खर्च करून 2 एकर जागेमध्ये ग्लो गार्डन विकसित होईल. मनपा वीज आणि पाणी या जमिनीची उपलब्ध करून देईल. नवीन वर्षाच्या सुरुवातीला कंपनीसोबत सामंजस्य करून भूमिपूजन देखील केले जातील. स्वामी विवेकानंद उद्यानालगत उभारण्यात येणाऱ्या ग्लो गार्डन पर्यटकांना आकर्षित करेल अशी अपेक्षा आहे. रंगीबेरंगी LED दिवे वापरून प्राणी, फुले, झाडे, कारंजे, सेल्फी पॉईंट तयार केले जाणार आहे. हा प्रकल्प विकसित झाल्यानंतर शहरातील पर्यटकांची संख्या वाढेल याची खात्री, पर्यटक मोठ्या प्रमाणात थांबतील अशी अपेक्षा देखील यावेळी केली जात आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.